गुरुर् ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण गुरु, साधना आणि शिष्य या तीन गोष्टींची आपण आज चर्चा करणार आहोत. गुरु ती व्यक्ती असती की ज्यांनी साधना करून पूर्णपणे सिद्धी प्राप्त केलेली असती. तो त्या गोष्टीमध्ये निष्णात असतो. मग ते गोष्ट कुठलीही असो, त्याच्यामध्ये तो पूर्ण पारंगत आणि यश संपादन केलेली व्यक्ती असती. शिष्य ती व्यक्ती असती किंवा साधक ती व्यक्ती असती की ज्याला ती गोष्ट प्राप्त करायची, सिद्ध करायची की ज्या गुरुनी केलेली आहे. आणि साधना ही अशी गोष्ट आहे की साधकाने जी गोष्ट क्रिया केल्यानंतर ना त्याला ती सिद्ध होईल गोष्ट, त्याला कला किंवा त्या गोष्टीची प्राप्ती होईल, एखाद्या स्किलची प्राप्ती होईल. आजकाल आपण समाजामध्ये पाहत आहे, लोक गुरुसाठी इतरत्र वनवन भटकत आहेत. त्यांना साधना करायची आहे, वेगवेगळ्या गोष्टींची साधना करण्याची त्यांची इच्छा आहे. तर माझं असं मत आहे की भगवान रामकृष्ण परमहंसांनी सांगितलेलं आहे की शिष्याने सर्वप्रथम योग्यता संपादन केली पाहिजे. म्हणजे तुम्ही ती गोष्ट गुरु मिळवण्यास तुम्ही पहिल्यांदा पात्र झालं पाहिजे. तुमच्याकडं असं तपोबल साचलं पाहिजे, असं सत्कर्मांचा साठा झाला पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला गुरु भेटेल आणि त्यावेळेला तुम्हाला मार्गदर्शन इथनं पुढं गुरु करणार. तर करायचं आहे काय, तुमचं एखादे कुठल्याही भक्ती मार्गाचंच आपण एक उदाहरण घेऊ. कुठल्याही तुमच्या इष्टदैवताचा, जी कुठलं दैवत तुम्हाला आवडेल, राम असेल, कृष्ण असेल, दुर्गा असेल, काली असेल, दत्त असतील, गणपती असेल, त्या देवतेचं तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण, नाममंत्र, फक्त नामस्मरण तुम्ही करत राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेला तुम्ही नामस्मरण करताल त्यावेळेला तुमच्या भोवती एक सकारात्मक वलय निर्माण होतं आणि ते वलय जे निर्माण होतं, ती जी ऊर्जा तयार होते ती गुरुला आकर्षित करून घेते. जसं फूल उमलल्यानंतर भुंग्याला आमंत्रण द्यावं लागत नाही, भुंगा स्वतःहून तिथं येतो. तसंच सर्वप्रथम योग्यता आपण मिळवली, नामस्मरण केलं, आपली ऊर्जा वाढली, तर ऑटोमॅटिक तुम्हाला त्या पद्धतीचे व्यक्ती, गोष्टी तुम्हाला तिथं भेटायला चालू होणार, संकेत तुम्हाला मिळायला चालू होतात. या बाबतीत धर्मगुरूंचं, शास्त्राचं, ऋषीमुनींचं एकमत आहे.
की साधना करून तुम्ही पहिल्यांदा शिष्य बनण्याचा पहिला प्रयत्न करा आणि मग तुम्हाला गुरु त्या पद्धतीचा मिळणार. गुरु शोधायला जाण्याची गरज नाही कोणाला. गुरुचा शोध घेऊन माणूस सहसा डोंगी पाखंडी लोकांच्या जाळ्यात जाऊन फसण्याची दाट शक्यता असते. एक साधंसं उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपण जर एखाद्या दवाखान्यामध्ये गेलो तर डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेण्यापूर्वी आपण ते वाचतो, तो MBBS आहे का, तो MD आहे का, तो कुठल्या विषयातलं त्याने पदवी घेतली, म्हणजे तो शस्त्रक्रिया करण्यास तो कॅपेबल आहे का, का फक्त औषध उपचार गोळ्या औषधं देण्यास त्याचं ऑथॉरिटी आहे त्याला, ह्या गोष्टी आपण बघतो. तसं आध्यात्मिक जगतातसुद्धा तसं बघणं गरजेचं असतं की तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे जाऊन मार्गदर्शन घेताय. एक म्हणजे समजा एखाद्या महाविद्येची तुम्हाला जर साधना करायची तर तुम्ही जर एखाद्या जो माणूस साधी गायत्रीसुद्धा त्रिकाल गायत्रीसुद्धा करत नाही, त्रिकाल संध्या करत नाही, अशा एखाद्या व्यक्तीपाशी तुम्ही गेला किंवा अशा व्यक्तीपाशी गेला की त्यांनी ती साधनाच केलेली नाही, तो फक्त उदबत्ती दिवा लावतोय, चार गोष्टी करतोय, गाणे म्हणतोय वगैरे, भजन म्हणतोय, अशा व्यक्ती तुम्हाला हायर लेवलच्या साधना देऊ शकत नाहीत. आणि जर तुम्ही अशा व्यक्तींचे, कारण की त्यांना अधिकारच नाही ती देण्याचा, त्यांना त्यांच्या गुरुनी परमिशनच दिलेली नसती, त्यांच्याकडे अधिकार नसतो. त्यावेळेला जर त्यांनी देऊन तुम्हाला जर तुम्ही त्या काय गोष्टी केल्या तर तुम्ही संकटात सापडण्याची दाट शक्यता असते. सर्वप्रथम हे बघितलं पाहिजे की ज्या ज्या व्यक्तीकडून तुम्हाला साधना करायची त्या व्यक्तीला ती साधना तुमच्याकडून करून घेण्याचा अधिकार आहे का, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट, मग अशा व्यक्ती मिळतील का? मिळत्याल. अशा व्यक्ती मिळतात, मिळणार तुम्हाला, परंतु कधी? ज्या वेळेला तुम्ही स्वतःची पात्रता तयार करताल. जसं जमल तसं तुम्ही नामस्मरण करा, ध्यान करा, ध्यान करा, परंतु प्राणायामासारख्या जटिल गोष्टी, मूलबंध, जालिंदर बंध, ओडियान बंध अशा योगिक प्रक्रिया ज्या असतात त्या प्रक्रिया तुम्ही गुरुच्या मार्गदर्शन मिळाल्याशिवाय करू नका. गुरु नसताना केवळ नामस्मरणच करा. नामस्मरण करून तुम्हाला योग्य त्या मार्गाची प्राप्ती होईल. परमेश्वरापर्यंत जाण्याचे भरपूर मार्ग आहेत. एक भक्तियोग आहे, साधा सरळ सोपा. दुसरा राजयोग आहे, अष्टांग योगाचा मार्ग येतो, त्याच्यामध्ये प्राणायाम इत्यादी काही गोष्टी असतात, ध्यान धारणा अशा गोष्टी असतात, यम नियम असतात, प्रत्याहार असे अष्टांग योग येतो. तर तो मार्ग गुरुच्या मार्गदर्शनाखाली करण्याची आपल्याला गरज असते. त्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला पुढं यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या बाबतीत मी मार्ग सांगेल माहिती की कसा राजयोग म्हणजे कशा पद्धतीने साधना केली जाते.
त्यानंतर आला ज्ञानयोग. ज्ञानयोग म्हणजे वेदात जे चार महावाक्य आहेत त्या महावाक्यांचा बोध घेऊन निर्गुण निराकार परमेश्वराची साधना कशी केली जाते आणि त्या माध्यमातनं निर्गुण निराकार परमेश्वराची एकरूपता साधून कसं मोक्ष आणि प्राप्ती करता येते त्याच्यासाठी ज्ञानयोग दिलेला आहे. तो एक भाग आहे साधनेचाच, परंतु तो मार्ग सहसा संन्यासी लोकांसाठी जास्त करून तो असतो. त्यासाठी संन्यास दीक्षा घ्यावा लागते. ज्ञानयोगातनं साधना करण्यासाठी तो मार्ग जटिल आहे. त्यानंतर नाही कर्मयोग. कर्मयोगामध्ये कशा पद्धतीने साधना केली जाते, माणसाची कशी भावना ठेवली पाहिजे, या बाबतीतसुद्धा मी तुम्हाला पुढे यूट्यूबवरचे व्हिडिओ बनवून सांगेल. त्याच्यानंतरनं तंत्रशास्त्र म्हणून एक आहे. 10 महाविद्यांच्या साधना करूनसुद्धा दक्षिणाचार आणि वामाचार असे त्याच्यामध्ये पुन्हा भेद आहेत. कालीकुल, श्रीकुल असे भेद आहेत. तर त्या माध्यमातून सुद्धा माणूस मोक्षापर्यंत जाऊ शकतो. आणखी मंत्रयोग एक असतो. एखाद्या मंत्राचा जप करून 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 सुद्धा तुम्हाला मोक्षाची प्राप्ती घडू शकते, ईश्वराची प्राप्ती घडू शकते. असे एक ना अनेक परमेश्वरापर्यंत जाण्याचे रस्ते आहेत. विषय फक्त असा असतो की तुम्ही ती गोष्ट करायला कॅपेबल आहे का, तुमच्याकडून करून घेणारी व्यक्ती ती गोष्ट तुमच्याकडून करून घेण्याला कॅपेबल आहे का.